मकर संक्रांतीला कुठल्या पाच रंगाच्या साड्या आहेत की ज्या आपण घालू शकतो, नेसू शकतो, ते शुभ रंग कोणते ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर बघा, सगळ्यात आधी तर हे सांगेन की पिवळ्या रंगाची साडी वर्ज्य सांगितलेली आहे, कारण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे. बघा, पाच साड्या कुठल्या, तर सगळ्यात आधी सांगते काळी, दुसरी म्हणजे लाल, तिसरी म्हणजे हिरवी, चौथी म्हणजे केशरी आणि पाचवी म्हणजे गुलाबी. अशा ह्या पाच रंगाच्या साड्या तुम्ही घालू शकता. पण बघा, आपल्याकडे कुठल्याही पूजेमध्ये काळ्या रंगाची साडी घालून पूजा केली जात नाही, म्हणून माझं तरी तुम्हाला असं सांगणं आहे की तुम्ही या चारपैकी कुठल्याही एका रंगाची साडी घाला आणि पूजा करा. नंतर हौस म्हणून तुम्ही काळ्या रंगाची साडी आवर्जून घालू शकता. पण माझ्या तरी मते की आपण पूजा करताना सौभाग्याची पूजा करत असतो तर काळ्या रंगाचं वस्त्र घालून मी तरी करत नाही. बघा, ज्याची त्याची इच्छा, ज्याने ज्याच्या त्याच्या परंपरेनुसार करावं. मात्र पाच रंग जे मी तुम्हाला सांगितलेत, लाल, हिरवा, गुलाबी आणि केशरी आणि काळा, यामधनं तुम्ही कुठलीही साडी घालू शकता. दुसरी गोष्ट, बांगड्या. बघा, खूप महिलांना सवय असते की प्लास्टिकच्या बांगड्या, मेटलच्या बांगड्या वगैरे घ्यायची. तुम्ही घ्या ना, हौस म्हणून तुम्ही आवर्जून घ्या, पण संक्रांतीचा सण हा सौभाग्याचा सण म्हणून आपण साजरा करत असतो, त्यामुळे या दिवशी काचेच्याच बांगड्या घातल्या पाहिजे. आणि खरेदी करताना सुद्धा लाल रंगाच्या किंवा मग हिरव्या रंगाच्या बांगड्याच तुम्हाला खरेदी करायच्या आहे. कुठल्या पिवळ्या, निळ्या असल्या रंगाच्या बांगड्या घेऊन तुम्ही घालायच्या नाही आहेत. लाल आणि हिरव्या ह्या दोनच रंगाच्या बांगड्या तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर बघा, बहुतेक ठिकाणी लाखाच्या बांगड्या घालण्याची सुद्धा पद्धत आहे, तर त्यांनी त्या पद्धतीने त्यांच्याकडे असेल तर त्यांनी ते आवर्जून करावं. बघा, पिवळं वस्त्र घालायला सांगितलं नाही आहे, कारण मकर संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं आहे. दागिने तुम्ही मोती सोडून कुठलेही घालू शकता. त्याचबरोबर बघा, तिने केशराचा टिळा लावला आहे, म्हणजे केसराचा टिळा लावला आहे, त्याच्यामुळे हळद लावायची का नाही हा मी खूप आता ऐकलं आहे असं की हळद लावायची का नाही असं बऱ्याच बायका म्हणतात, पण त्याचा आणि याचा काहीही संबंध नाही आहे. हळदी कुंकवाचा सण आहे, तुम्हाला हळदी कुंकू आवर्जून लावायचंच आहे. आणि ते पण असं का म्हणतात की पिवळ्या तिने वस्त्र परिधान केले. बघा, संक्रांती ही एक देवीच आहे, पण तिने संकासुराचा वध करण्यासाठी संक्रांतीचं रूप घेतलं होतं, त्यामुळे ती कुरूप दिसत होती. आणि म्हणून असं म्हणतात की सौभाग्याचा सण आपण साजरा करतो, तिळगुळ गुळाचा गोडवा, तिळाचा गोडवा आपण साजरा करत होतो, त्यामुळे तिने जे वस्त्र परिधान केले, तिने जे रत्न आभूषण परिधान केले ते आपण घालायचे नसतात. ज्यांच्याकडे ही प्रथा आहे त्यांनी आवर्जून पाळावं, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी नाही पाळलं तरीही चालेल. बघा, तुम्ही हे पाळलं नाही तर तुमच्यासोबत खूप काही वाईट होईल असं काहीही नसतं. हसो. बघा, आता स्वतःसाठी काहीतरी खरेदी करायचं आहे. सौभाग्याचं लेणं स्त्रियांचा सण म्हणजे हा जो सण आहे स्त्रिया खूप आनंदानं साजरा करतात. तर तुम्ही तुमच्यासाठी कुठलीही एखादी सौभाग्याची वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. बघा, खूप घरामध्ये अशी परंपरा आहे की घरातल्या सवाष्ण स्त्रीला या दिवशी साडी घेतली जाते. बघा, साडी घेतली जाते. त्याचबरोबर तुम्हाला जर साडी घ्यायला जमत नसेल, हरकत नाही, तुम्ही एक गजरासुद्धा घेऊ शकता. सौभाग्यासाठी तुम्ही एक गजरा घेऊन तो तुमच्या कुलदेवतेसमोर ठेवा आणि नंतर तुम्ही तुमच्या केसांमध्ये माळू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्ही सिंदूर घेऊ शकता, कुंकवाची डब्बी घेऊ शकता, काजळ घेऊ शकता. संक्रांतीला आवर्जून मेहंदी ही काढायलाच पाहिजे. मेहंदी तुम्ही काढायची आहे हातावरती. त्याचबरोबर बघा, आपल्या सवाष्णाला ज्याही काही गोष्टी लागतात, ज्याला फार पैसे लागत नाहीत, गजरा म्हणा, आता मी तुम्हाला ज्या चार पाच गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही आवर्जून घेऊ शकता. मात्र त्या घेतल्यानंतर तुम्हाला त्या सगळ्यात आधी आपल्या कुलदेवतेसमोर ठेवायच्या आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहायचं आहे, नंतर मग त्या तुम्ही स्वतःला परिधान करायच्या आहेत. हा सण बघा गोडव्याचा सण आहे. या सणामध्ये आपण राग लोभ विसरून सगळे एकत्र येऊन आनंदाने हा सण जो आहे तो शंका कुशंका न ठेवता सगळ्यांनी मिळून साजरा करण्याचा सण आहे.